नमस्कार गावकरी मंडळी, उद्या ठीक नऊ वाजता आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसभेचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये मुख्य जो विषय आहे तो मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. अ, या अभियानाअंतर्गत जे विषय आहेत त्याची सविस्तर जे माहिती आहे ते उद्या आपल्याला ग्रामसभेमध्ये याविषयी चर्चा करायची आहे. या उपक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्र सहभाग घेत आहे. तसंच आपल्या ग्रामपंचायतलाही मोठ्या ताकदीने या अभियानामध्ये उतरायचं आहे. यासाठी उद्या सर्वांनी गावातील जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, आपले माजी सैनिक आहेत, मोठ्या प्रमाणात युवा युवा वर्गाने यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे आपले शिक्षक लोक आहेत अ, जिल्हा परिषद शाळेमधील हे सर्व शिक्षक येतील, जे आपले दवाखान्यातील सर्व कर्मचारी मंडळी आहेत ते सर्व कर्मचारी मंडळी येतील. म्हणजे जे जे आपल्या ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये येणारे सर्व कर्मचारी असो, तर त्याच्यामध्ये शिक्षक आले, दवाखान्यातील आले, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, कर्मचारी, सर्व सर्व लोकांनी इथं यायचं आहे. आणि सर्वात जास्त उपस्थिती आपल्याला इथं ज्या बचत गटाच्या महिला आहेत, अ, ज्या उमेदच्या महिला आहेत, अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि गावातील प्रत्येक ज्या बचत गटाच्या पू- पूर्ण महिला आहेत त्या पूर्ण महिलांनी मोठ्या प्रमाणात या अभियानामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि अ, तसेच जे युवा वर्ग आहेत, जे नेहमीच आपल्या ग्रामपंचायतला सहकार्य करत असतात, जे सर्व गाव आजपर्यंत जेवढंही आपण सहकार्य केलं याच्यामुळेच आपल्याला मिळणारे पुरस्कारही मिळाले, सर्व गोष्टी आपल्या चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेल्या आहेत. आता हे आपला शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्यात आपणही एवढं आता अ, नशिबात म्हणायला हरकत नाही, कारण की शेवटच्या टप्प्यातच हे अभियान आलेलं आहे. बरोबर डिसेंबर महिन्यापर्यंत हे अ, अभियान चालणार आहे आणि याचं पारितोषिक आपल्याला शंभर टक्के घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आहे. आणि जवळपास दोन कोटी याचं तालुक्याचं प्रथम बक्षीस आहे, दुसरं आहे, तिसरं आहे, जवळपास चांगल्या बक्षीस आहे. आणि रकमेपेक्षाही जो मानसन्मान गावाचा नावाचा होत असतो त्यासाठी आपल्याला प्रत्येक जणाला या श- या अभियानात उतरायचं आहे. आणि जे जे आपल्याला त्याच्यात त्याच्यामध्ये जे जे घटक उद्या आपल्याला सांगण्यात येतील की बा हे हे कामं करायचे आहेत, असं असं दाखवायचं आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसहभाग आहे, लोकसहभागातून कामं आहेत, त्यात आपल्याला आपण अ, लोकसहभागातून लोकवर्गणी जमा करून कोणते कामं करायचे असले ते कामंसुद्धा करू शकतो, ते आपल्याला करायचे आहेत. त्याच पद्धतीनं आणखी सुद्धा जे जे ते आपल्याला शासन सांगेल ते ते आपल्याला उपक्रम पूर्ण आपल्याला करायचे आहेत. त्यासाठी सर्व गावकरी मंडळींना मी नम्र विनंती करतो की ज्या पद्धतीनं आपण नेहमीच ग्रामपंचायतला सहकार्य करत आला, शेवटचे दोन अडीच महिने बाकी आहेत, चांगल्या प्रकारे सहकार्य करा. आपला नंबर घेतल्याशिवाय आपण मागं हटणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा सध्या आता ग्रामपंचायतला आहे. प्रत्येक क्षेत्रातील घटकांनी, जास्तीत जास्त युवकांनी उद्या उपस्थित राहा, म्हणजे आपल्याला जे नियोजन करायचं आहे ते परफेक्ट नियोजन आपण उद्या करणार आहोत. आणि या नियोजनाच्या नियोजनाबरोबरच आपल्याला जे जे उपक्रम करायचे आहेत ते सर्व उपक्रम आपण करत आहोत. यापूर्वी आपले जे उपक्रम झालेले आहेत ते तर आपल्याजवळ सध्या आहेतच आणि नवीनही त्याच्यामध्ये जे उपक्रम असतील ते सर्व आपल्याला सक्सेस करायचे आहेत. तसेच आपले जे पटवारी रंगदळ साहेब आहेत हे सुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जे आपल्या गावातील जे शेतरस्ते आहेत त्या शेतरस्त्याला प्राधान्यक्रमानुसार सर्व गावातील जेवढे शेतरस्ते असतील त्या त्यांना आपल्याला शेतरस्त्यांना नंबर द्यायचे आहेत. शासनाच्या मार्फत तो उपक्रम आहे, त्या आपल्याला त्या शेती म्हणजे त्या शेतरस्त्याला नंबर द्यायचा आहे. म्हणजे पुढे चालून त्या शेतरस्त्यावर खडीकरण, डांबरीकरण हे विविध गोष्टी त्याच्यामध्ये होणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी जे जे रस्ते असतील आपले ते सांगण्यासाठी उद्या ग्रामपंचायतमध्ये तरी सर्व गावकरी मंडळींनी, शेतकऱ्यासहित सर्व गावकरी मंडळींनी उद्या ठीक नऊ वाजता आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहावे. धन्यवाद.